हाय हॅलो, कसे आहात तुम्ही सर्व? तुमचं पुन्हा एकदा मी प्रिया माझ्या स्टिचिंग प्लस ब्लॉगमध्ये खूप खूप स्वागत करते. तर मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे अगदी सोप्या पद्धतीने स्लीव्ज कटिंग बरं का. अगदी सोपी पद्धत म्हणजे की या पद्धतीनं तुम्ही अगदी परफेक्टली स्लीव्ज जर बसवली ना तर एकदम छान असा आपल्या फिटिंगला ब्लाऊज बसतो. अजिबात चुन्या वगैरे ब्लाऊजला पडत नाहीत किंवा मग आपल्या ब्लाऊजला अजिबात फुगा वगैरे येत नाही बरं का. तर अगदी सोप्या पद्धतीने ही पद्धत आहे, तर तुम्ही नक्कीच ट्राय करा आणि मग मला सांगा कसं वाटला. तर मी इथं अगोदर तर माझ्या स्लीवची उंची टाकून घेतली. तर माझ्या स्लीवची उंची आहे 4 इंच, तर मी त्याच्यामध्ये अर्धा इंच प्लस केलेला आहे आणि खालतून आणि वरतून 4-4 इंचचा बॉक्स करून घेतलेला आहे. आणि आपले जे स्लीवची अशी रुंदी जी आहे ना तर ती आहे 7.5 घेतलेली आहे मी. तर एकदम परफेक्टली बसून जाते ही. आणि तुमच्या ब्लाऊजच्या ह्याच्या फिटिंगनुसार साईजनुसार तुम्ही इथे कमी जास्त तुम्हाला मेजरमेंटनुसार करावे लागेल. तर माझ्या ब्लाऊजसाठी मी इथे घेतलेले आहे. तर वरतून 1 इंचावर एक मार्किंग करून घ्यायची आहे आपल्याला आणि खालून ना 2.5 इंचावर करून घ्यायची आहे बरं का. 3 इंचावर करतात पण स्लीव जर छोटी असेल ना तर इकडून जर तुम्ही 3 इंच घेतलं तर अगदीच इकडं थोडंसंच उरतं, 1.5 इंचच उरतं. तर त्याच्यामुळे मी इथं 2.5 इंच घेतलेलं आहे आणि आता खालतून आपल्याला 1.5 इंचावर एक मार्किंग करून घ्यायची आहे. या पद्धतीने जर तुम्ही स्लीव्ज कटिंग केली ना तर अगदी परफेक्टली तुम्हाला तुमचे स्लीव्ज बसणार आहे. अगदी घोळ वगैरे काहीसुद्धा नाही पडणार आणि अगदीच तुम्ही नवीन असाल तरीसुद्धा तुम्हाला बिनधास्तपणे हे येऊन जाईल. तर अगदी सोप्या पद्धतीने आहे बरं का. आता तुम्हाला ते वरचं जे आहे ना 1 इंच मार्क केलेलं आणि हे खालचं त्याला अगदी पद्धतशीर पट्टीनं जोडून घ्यायचं आहे किंवा तुम्ही हातानंसुद्धा जोडू शकता. तर आता इथे जोडून घेतल्याच्या नंतर आता याचा म्हटलं सेंटर काढायचा अगदी सोप्या पद्धतीने बघू शकता. तर 5.5मध्ये आपल्याला सेंटर काढून घ्यायचं आहे. तुम्ही टेपला अशा पद्धतीने मी दाखवते त्या पद्धतीने मार्किंग करून घ्यायची आणि बघू शकता. तर आता इथे आपल्याला इथं गोल राऊंड द्यायचा आहे त्याला. अगदी सोपी आहे बरं का पद्धत. तर नक्कीच तुम्ही ट्राय करून बघा, खूप छान वाटेल तुम्हाला सुद्धा ही स्लीव्ज बनवल्याच्या नंतर आणि इतकी छान बसते. आणि ती कटिंग जर तुम्हाला ती साईडचे जे असते ना काढायची तर तेच मेन भाग आहे. तर ते मेन पॉईंट जर तुम्हाला काढता आला तर तुम्ही अगदी सोप्या पद्धतीने काढू शकता. तर आता इथे माझी फिटिंग आहे स्लीवची 5 इंच, तर मी इथं हे करून घेत आहे, वरतून मार्किंग करून खालून कट करून घेणार आहे जास्तीचा भाग, जेणेकरून छान अशी परफेक्टली स्लीव्ज आपली बसली जाईल.
आता बघू शकता, आता इथे मी मार्किंग करून घेतली आहे, तरी तुम्हाला कटिंगसुद्धा करून दाखवणार आहे. आणि वरचा एक्स्ट्राचा जे आपल्याला आकार देऊन घ्यायचा आहे पुढच्या साईडला ते सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. तर व्हिडिओ न स्किप करता पहा, म्हणजेच तुम्हाला समजेल की कशा प्रकारे तुम्हाला कटिंग करायचे आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही कटिंग करतात का किंवा तुमची पद्धत वेगळी आहे ते सुद्धा मला नक्कीच सांगा. आणि तुम्हाला आपला हा व्हिडिओसुद्धा कसा वाटला तो सुद्धा मला नक्कीच सांगा. पण अशा पद्धतीने खरंच तुम्हाला खूप सोपं जाईल. तर आता इथे मेन पॉईंट आहे, तुम्हाला मी दाखवते काय करायचं आहे. तर इथला एक्स्ट्रा भाग कट करून घेतला. आता हे मध्य भाग जे आहे आपल्याला तिथे एक कट करून घ्यायचा आहे आपल्याला. आणि मग तुम्हाला पुढची प्रोसेस दाखवते मी. तर मी तुम्हाला अगोदर इथे दाखवत आहे, पण कट केल्याच्यानंतर तुम्हाला व्यवस्थित कळेल, त्यामुळे मी कट करून दाखवते. तर इथं जे आहे ना आपल्याला शोल्डरवर जॉईंट करायचं, त्याला थोडासा आपल्याला पॉईंट कट करून घ्यायचा आहे. तर बघू शकता अशा प्रकारे. आता आपण पहिल्या वेळेस मार्किंग जी केली ती ना 1 इंच वरून सोडलं होतं, ते 1 इंचला ती कट केलेल्या पॉईंटवर ठेवायचं आहे. आता आपल्याला ती पद्धतीशीर बघू शकता तुम्ही, ती कट केलेला पॉईंट जे आहे ना ती त्यावर ठेवायचा आणि मग नंतर जे उरतं ना त्याच्यावर मार्किंग करून घ्यायची आणि स्लीव्ज कट करायची. अगदी सोप्या पद्धतीनं बरं का, म्हणजे तुम्हाला इथं अजिबात काहीच प्रोसेस करायची गरज नाही आणि अगदी आपला छान असा पॉईंट निघणार आहे इथं. आणि मग आपली स्लीव्ज जी आहे ती एकदम परफेक्टली बसली जाईल, अजिबात मागे पुढे होणार नाही याची गॅरंटी मी देते. आणि आपल्या चॅनलला तुम्हाला सबस्क्राईब करायचं आहे आणि आपले लवकरच 1000 सबस्क्रायबर जे आहेत ते कंप्लीट करायचे आहेत. तर तुम्हाला अजून नवनवीन ट्रिक पाहायला मिळणार आहेत. आणि तुम्ही जर तसं नाही केलं तरीसुद्धा आपल्या चॅनलवर ते नवीन व्हिडिओ अपलोड होत राहणार आहेत. तरी तुम्ही प्लीज सपोर्टसुद्धा करा, कारण की एवढे प्रयत्न करून जर कोणी तुमच्यासाठी एवढं काहीतरी नवीन नवीन घेऊन येत असेल तर त्याला सबस्क्राईब करायला आणि सपोर्ट करायला काहीही हरकत नाही. तर बघू शकता आता मी ते एक्स्ट्राचा जे भाग आहे ते कट करून घेते. आणि या प्रकारे तुम्ही स्लीव्ज कट केल्याच्यानंतर अजिबात चुन्नी वगैरे किंवा फुगा अजिबात पडत नाही, स्लीव्ज एकदम परफेक्टली बसते. मोठी साईज असू द्या, छोटी साईज असू द्या, अशाच प्रकारे स्लीव्ज कट करा आणि मग मला परफेक्टली बसली का नाही ते सुद्धा नक्कीच सांगा आपल्या चॅनलवर येऊन. तर बघू शकता आता हे जे दाखवलं आहे ना ते मेन आहे बरं का, तर तेच फक्त तुम्हाला जास्त करून लक्षात ठेवायचं आहे. आपला व्हिडिओ कंटिन्यू पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. आणि तुम्हाला ही कसं वाटली ट्रिक तीसुद्धा मला सांगायची. तर बघू शकता अशा प्रकारे मी इथे कटिंग करून घेतलेली आहे. तर आता स्टिचिंग करून घेणार आहे मी ब्लाऊजला. आणि चला मग आता तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओ कशाचा हवा आहे ते सुद्धा मला नक्कीच सांगा आणि आजचा व्हिडिओसुद्धा कसा वाटला ते सुद्धा नक्कीच सांगा. तर thank you for watching, bye.